अ, नांदेड जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा खासदार झाल्यानंतर उद्या पंधरा ऑगस्टला पहिला वाढदिवस होता. हा आम्हा काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी, नांदेड जिल्ह्यातल्या जनतेसाठी एक आनंदाचा दिवस आहेच, त्यात शंका नाही. परंतु कालच साहेबांची प्रकृती अस्वस्थ झाल्यामुळं त्यांना हैदराबाद येथे दाखल करण्यात आलं आणि त्या अनुषंगानं साहेबांचा वाढदिवस आणि त्यांच्या प्रकृती चांगली व्हावी, ठीक व्हावी या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी दत्त मंदिर एन डी एकतीस हडको अ, या ठिकाणी देवाच्या चरणी प्रार्थना केली की साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्य लाभो, त्यांची प्रकृती लवकरात लवकर ठीक हो आणि जनतेच्या सेवेसाठी पुन्हा ते एकदा जनतेमध्ये यावेत अशी आम्ही या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना केली. यानंतर आम्ही अ, नांदेड इथे जो दर्गा आहे त्या ठिकाणी देखील जाऊन चादर चढवणार आहोत. त्या ठिकाणी देखील दुवा मागणार आहोत की साहेबांची तब्येत लवकरात लवकर ठीक व्हावी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं.
नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब जे कामाच्या ह्या व्यस्त न- दगदगीमुळे त्यांना थोडासा त्रास झाला आणि काल अचानक त्यांची प्रकृती अ, अस्वास्थ्यामुळे त्यांना दवाखान्यात तातडीनं ॲडमिट करावं लागलं आणि त्यांच्या प्रकृती स्थिरतेसाठी त्यांना इमिजिएट हैदराबादला हलवावं लागलं. उद्या पंधरा तारखेला त्यांचा वाढदिवस आहे. खासदार झाल्यानंतरचा हा त्यांचा पहिला वाढदिवस होता म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते आणि नांदेड जिल्ह्याची जनता अतिशय आनंदात आहे. परंतु त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे आज अ, आम्ही या ठिकाणी अ, दत्त मंदिर हडको एन डी एकतीस या ठिकाणी त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं उद्याच्या त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं म्हणून आज या ठिकाणी आम्ही आरतीचा हा इथे छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. सर्व जनता हडकोची या ठिकाणी अ, त्यांच्या या प्रकृती अस्वास्थ्यामुळे चिंतेत आहे. परंतु आम्ही सर्वांनी अ, भगवंताकडे साकडं घातलं की त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांची प्रकृती लवकरात लवकर स्थिर व्हावी, त्यांना बळ मिळावं, आयुष्य मिळावं, आरोग्य मिळावं आणि त्यांना जनतेची ही सेवा करण्याची संधी पुन्हा प्राप्त व्हावी.